गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर इतिवर या स्वामी राजाय नमः. सर्वांना स्वामी समर्थ. तर बघा, आज होता गुरुवार, तर मी सर्व से आपली सेवा करून सगळी पूजा आटपून घेतली आणि घरातली कामं केली. त्यानंतर सगळ्यांना नमस्कार. तर आता मी निघाली आहे सगळे कामावरून, मला मठामध्ये जायचं होतं. तर बघा, आता मी मठामध्ये आली. मठामध्ये इथे बदलापूरला छान असं मठ आहे स्वामी समर्थ महाराजांसाठी किंवा सेवेकरांसाठी. तर तिथे आल्यानंतर आरती साडेदहाची आरती होती, त्यामुळे मी साडेदहा वाजता आली होती. तर मग आरती झाल्याच्यानंतर सर्वजण उंबराला प्रदक्षिणा घालत होते. मग आम्ही आम्हीही प्रदक्षिणा पू पूर्ण केल्या आणि स्वामींचं असं शांत मनाने दर्शन घेतलं, तर मनाला एक खूप समाधान वाटतं.
धातार अव आमच्यामशिष्टम अव पश्चातातम अव पुरस्तात अव उत्तरातात अव दक्षिणातात अवचोर्ध्वातात अवधरातात सर्वतो पाहि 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 समन्तात सौभाग्य.
त्यानंतर येता येता मार्गी गणपती बसवलेले होते. असा सुंदर बघा, एवढी मोठी सुंदर मूर्ती अशी बसवलेली होती गणपतीची. पण तिथे अभिषेकचा सोहळा अभिषेक चालू होता गणपतीचा, त्यामुळे मग तिथे दर्शन घेतलं आणि घरी निघालो. त्यानंतर बघा, मुलांना अन्न सोडणं सगळं झाल्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजता मुलाला घेऊन आली घरा घरी शाळेतून आणि मग नंतर त्याला ब्लॉग सुरू केला. तर बघा, आता चहा पाहिजे होता आम्हाला, थंडी लागते, थंडीच्या दिवसामध्ये थोडं चहा असला जास्त तर बरं वाटतं. आणि मी ब्लॅक टी घेत असते, कारण मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे मी ब्लॅक टी दुधाचा चहा अवॉइड करते. चहा घेतल्याच्या नंतर विचार केला डा जेवण काय बनवायचं. मग तेव्हा विचार आला की डाळ लावते, तोपर्यंत नंतर विचार करू भाजी काय बनवायची. मग नंतर त्याला डाळ अशी कुकरमध्ये लावून घेतली आणि मग नंतर डाळीला शिट्ट्या होईपर्यंत आणि डाळ शिजेपर्यंत मी घरामध्ये मेथीची पेंडी आणून ठेवलेली होती. मग विचार केला की मेथी मेथी साफ करता करता मुलांचा अभ्यासही करता. मुलांना कंटाळा येतो अभ्यास करायचा, त्यांना खेळण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असल्यामुळे मग अभ्यासाचा कंटाळा करतात. तर अशी छान मेथीची भाजी निवडून घेतली आणि गरम पाणी ठेवलं आहे इथं डाळीसाठी. मी नेहमी डाळीमध्ये गरम पाणी टाकत असते, थंड पाणी टाकल्याने डाळीला चव येत नाही आणि फोडणीही व्यवस्थित बसल्यामुळे डाळीला चव पाहिजे तशी येत नाही. त्यासाठी मग छान अशी डाळीमध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आणि मीठ आणि हळद मी टाकली त्यात, जेणेकरून हळद कच्ची वाटणार नाही किंवा मीठ टाकल्यावरती चव छान वाटते. नंतर ज्याला मी डाळीला फोडणी देण्यासाठी लसूण सोलून घेतला. लसणाचे तुकडे बारीक बारीक करून घ्यायचे आणि बघा पातेल्यामध्ये छा थोडंसं तेल टाकलं दोन पळ्या आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरी तडतडून घ्यायची आहे आपल्याला. जिरे मोहरी टाकून घेतल्यानंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्या ज्या बारीक बारीक कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आमच्या इकडे नुकुलनं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. बारीक कट करून घ्यायचा लसूण आणि त्यामध्ये छान असा तो लाल लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आणि त्यामध्ये लसणा कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. डाळीला कढीपत्ता नसेल तर छान वाटत नाही, त्यासाठी मी कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि छान लसूण लाल झाला की आपली गरम असलेली डाळ टाकून घ्यायची. बघा अशी छान फोडणी बसली ना तर चव एकदम छान लागते डाळीची. त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर वरून टाकली. बघा डाळ किती सुंदर वाटते, अतिशय सुंदर आणि चवीलाही खूप छान लागते. अशी डाळ बघा छान अशी डाळ तयार आहे. हिला उकळी येईपर्यंत मी एका साईडला भात लावून घेते, म्हणजे जेणेकरून भात शिजेल आणि एका साईडला भाकरी करून घेणार आहे. बघा यासाठी मी तांदूळ धुवून घेते. तांदूळ डायरेक्टली मी कुकरमध्ये टाकून घेते, त्याला कोणतंही पाणी ठेवत बसायचं नाही. स्लो गॅसवरती दोन शिट्ट्या काढल्या की भात हा छान मऊसर होतो. आणि बघा डाळ किती सुंदर दिसते आणि खायलाही खूप छान आणि चविष्ट होते. एकदा तरी नक्की ट्राय करा या प्रकारची डाळ, फिकी डाळ आमच्या इकडे असं म्हणतात. त्यानंतर बघा ही मेथीची भाजी एका साईडला भात लावून घेतला. आता मेथीची भाजी टाक धुवून घेतली आहे मी. डाळीला छान उकळी आली तर मी आता ती भात उतरून ठेवली आणि तवा टाकला आहे तवा. आणि मी मेथीची भाजी धुवून ठेवली आहे, पण नंतर टाकणार आहे ती भाजी. नंतर मी भाकऱ्या करायला घेतल्या. मेथीच्या भाजीसोबत भाकरी, बाजरीच्या भाकरी छान लागतात, त्यामुळे मी बाजरीची भाकरी करायला घेतल्या आहेत. बाजरीच्या भाकरी मी कोणत्याही प्रकारचं उतवणी किंवा गरम पाणी घेत नाही, साध्या पाण्यातच मळते आणि छान अशा भाकरी करून घेते. पीठ असं छान मळून घेतलं म्हणजे एकजीव होईपर्यंत तर भाकरी या छान होतात आणि त्याचे काटही तुटत नाहीत. त्यासाठी मी छान पीठ मळून घेतलं आणि छान अशा भाकरी करून घेते. मी मोठ्या मोठ्याच भाकरी बनवत असते, छोट्या भाकरी मला येतही नाहीत आणि सवयच लागली आहे पण मोठ्या भाकरी बनवायची. त्यासाठी मग फक्त चार भाकरी बनवल्या तरी होऊन जातं. तर बघा अशी छान भाकरी थापून झाली आहे. कॅमेरा जरा या साईडला घेते. तर अशी छान भाकरी टाकून घेते तव्यावरती. तव्यावरती थोडा वेळ झाला तर मग भाकरीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला भाकरी एका साईडने भा पाणी लावतात भाकरीला आणि मग ही बाजरीची छान भाकरी मेथीच्या भाजीसोबत सुंदर लागते. सगळ्या भाकरी मी करण्यासाठी याच पद्धतीने करत असते. मग बाजरीचं पीठ होतं म्हणून मी बनवत आहे, नाही तर आम्ही सध्या ज्वारीच्याच भाकरी खातो. अशी एक भाकर झाल्यानंतर दुसरी भाकरी छान थापून घेतली. बघा अशी भाकरी छान फुलते, परंतु वाफ गेली की मग त्याचे फुगणं बंद होऊन जातं. तर छान अशा टम्म भाकरी फुगल्या होत्या आणि चवीलाही खूप छान लागतात. कधी मेथीच्या भाजीसोबत ट्राय केले आहे का ते कमेंटमध्ये नक्की टाकायला विसरू नका. बघा दुसरी भाकरी तर आणखीन छान फुलली होती. असे छान मी भाकरी करून घेतल्या आणि माझ्या भाकरी झाल्याच्या नंतर मी मेथीची भाजी कापायला घेतली. मेथीची भाजी छान कापून घेतली. मी नेहमी हिरवी मिरचीचीच बनवत असते, पण आज जरासं वेगळं किंवा थोडंसं वेगळं, तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्यावेळी मग आपण जरासं वेगळं खाण्याचा प्रयत्न करतो. दुसरे साईडचे लोकं जे रत्नागिरी वगैरे आहेत ते सगळेजणं आपलं कांदा टोमॅटो टाकून बनवत असतात. त्यासाठी मी कांदा टोमॅटो आणि लसूण छान कापून घेतला आहे. आणि अशी कडक भाकरी कोण खातं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे जी शेवटची भाकरी उरते ती मी तव्यावरच ठेवत असते, जेणेकरून ती कुरकुरीत होते. मग लसूण हे आपल्या कढईमध्ये छान जिरे टाकले, मोहऱ्या नाही टाकल्या, कांदा टाकून घेतला आणि लसूण टाकून घेतला आणि तो छान लाल होईपर्यंत परतून घेतला आहे. आणि परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. छान टोमॅटो टाकून घेतला. नंतर यावरती आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटो छान मॅश होईल आणि टोमॅटो आपल्या मेथीच्या भाजीमध्ये छान विरघळून जाईल. त्यानंतर मी थोडीशी लाल तिखट टाकले, हिरवी मिरची टाकली नाही, लाल तिखटाचीच बनवली आहे. मग त्यानंतर छान त्याला मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला हे हिरवी मिरची न टाकता लाल चटणीचीही छान होते. शेंगदाण्याचा कुट्टा मी टाकत असते, पण आज नाही टाकला कांदा टोमॅटो टाकल्यामुळे. मग नंतर मेथी छान कापून घेतलेली हिरवीगार मेथी टाकून घेतली याच्यामध्ये. बघा छान अशी रेसिपी आहे, तुम्ही एकदा तरी ट्राय करा आणि गरम गरम खाल तर तेवढी छान लागते. मुलांनाही खूप आवडते, माझ्या मुलांना तर खूप मेथी आवडते अशा प्रकारे केल्यावरती, त्यामुळे मी गरम गरमच करत असते. म्हणजे म्हणून मी शेवटी बनवली. जेवण बनवल्याच्या नंतर सर्व झाल्याच्या नंतर जेवायला जस्ट घेणार होतो म्हणून मग डायरेक्टली शेवटी मेथीची भाजी टाकली आहे. तर बघा अशी छान हिरव हिरवी हिरवीगार अशी मेथीची भाजी खायला एकदम छान लागते आणि तोंडाला पाणी येते मला अजून पण बघितलं तर. छान असं पाणी आटून जाईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायची ती मेथीची भाजी. तर रेडी झाली आहे. इथं आता मी घेऊन जाते ही मेथीची भाजी, कारण की ताटं वाढायला घेतली आहेत ऑलरेडी. बघा सुंदर दिसते की नाही, तुमच्या तोंडाला पाणी आलं की नाही. तर बघा आता मी बंद केला गॅस. तर आता मी घेऊन जाते, कारण की जेवणासाठी मी ताटं करून घेण्यासाठी सर्व सामान घेऊन गेले मी खाली हॉलमध्ये. मग त्यामुळे मी बघा असं छान जेवण वाढलं आणि या जेवायला छान असं जेवण झालं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.